वाहतूक विभागासाठी डोकेदुखी ठरत असलेल्या वाहतूक कोंडीसह विविध समस्यांच्या उपाययोजनांबाबत पोलीस अधीक्षक कार्यालयात बैठक पार पडली. कोल्हापूर जिल्हा वाहतूक सल्लागार समिती आणि पोलिसांच्या या बैठकीत अनेक उपाय सुचवण्यात आले. बैठकीत झालेल्या चर्चेनुसार तात्काळ अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेण्यात आला.
Kolhapur आत वाढती वाहन संख्या, अरुंद रस्ते, बेशिस्त पार्किंग, सिग्नल चौकातील अतिक्रमण यांसारख्या अनेक प्रकारच्या वाहतुकीच्या समस्या दिवसेंदिवस वाढतायत. परिणामी वाहतूक कोंडी ही नित्याची बाब बनली आहे. यावर उपाययोजना करण्यासाठी पोलीस अधीक्षक कार्यालयात कोल्हापूर जिल्हा वाहतूक सल्लागार समितीची बैठक पार पडली. त्यामध्ये पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्यासह महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, शहर अभियंता रमेश मस्कर, सहाय्यक अभियंता सुरेश पाटील, जल अभियंता मयुरी पटवेगार, केएमटीचे नितीन पवार, एसटीचे संतोष बोरगे, बीएसएनएलचे सचिन धनवडे, चेंबर ऑफ कॉमर्सचे संजय शेटे, आनंद माने, असोसिएशनचे सुभाष जाधव, विद्यार्थी वाहतूक संघटनेचे शिवाजी पाटील, सुभाष शेटे, ग्रेन मर्चंट्स असोसिएशनचे वैभव सावर्डेकर यांच्यासह विविध संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. शाळा सुटण्याच्या आणि भरण्याच्या वेळी होणारी वाहतूक कोंडी, त्यावरील उपाययोजना, सुरक्षित विद्यार्थी वाहतूक, खाजगी आराम bus parking, no hawkers zone, रस्त्यावरील दुकानांचं अतिक्रमण, विनापरवाना फलक, no parking zone, C C T V बसवणं, वापरात नसलेले बस शेड काढणं यासह अनेक विषयांवर चर्चा झाली. त्यावर विविध मान्यवरांनी सुचवलेल्या उपाययोजनांची तात्काळ अंमलबजावणी करण्याचा निर्णय पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी बैठकीत घेतला. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार, उपअधीक्षक अजित टिके, पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, संजीव झाडे, संतोष डोके, श्रीराम कन्हेरकर, सुशांत चव्हाण यांच्यासह प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनवडे, जयेश ओसवाल, कौशल सामाणी, अनिल जाधव, शशिकांत ढवण यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.